नमस्कार खवय्यांनो, कसे आहात तुम्ही सगळेजण? आज मी तुम्हाला ठेल्यावर किंवा चौपाटीवर मिळते अगदी तशीच सुकी भेल कशी बनवायची ते दाखवणार आहे. तुमच्यापैकी बरेच जण सुकी भेल घरी बनवत असाल, पण कांदा, टोमॅटो आणि फरसाणा एकत्र करून सुद्धा चौपाटीवरती मिळते अगदी त्याच चवीची भेल घरी का बनत नाही हा प्रश्न तुमच्यापैकी बऱ्याच जणांना पडत असेल आणि म्हणूनच आज मी तुमच्यासोबत एक सिक्रेट चटणी शेअर करणार आहे. आणि ही चटणी वापरून तुम्ही ज्यावेळेला घरी भेल बनवाल त्यावेळेला अगदी चौपाटीवर मिळते त्याच चवीची परफेक्ट अशी सुकी भेल तुम्ही घरी बनवू शकाल. वेळ न घालवता पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेते पाव वाटी फुटाण्याची डाळ. यामध्ये घालायचे आहेत भाजलेले धने 1 चमचा, भाजलेले जिरे 1 चमचा, 1 इंच आलं त्याची सालं काढून असे कट करून घेतलेले आहेत. याचसोबत यामध्ये घालायचे 10 ते 12 कढीपत्त्याची पाने आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या. तर इथे घेतलेल्या मिरच्या ह्या थोड्याशा तिखट आहेत, पण जर तुम्ही तिखट कमी खात असाल तर कमी तिखटाच्या मिरच्यासुद्धा वापरू शकता किंवा मिरचीचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त केलं तरीही चालेल. आता यामध्ये पाणी न घालता हे मिक्सरला थोडंसं फिरवून घेऊ. हे पहा, जितकं शक्य होईल तितकं बारीक हे मी वाटून घेतलंय. आता यामध्ये घालायचे आहेत बाकीचे जिन्नस. तर मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर अशी थोडीशी कट करून घालत. कोथिंबीर घेत असताना देठासहित वापरायची, म्हणजे चव खूप छान येते. 10 ते 15 पुदिन्याची पाने. तर कोथिंबीर पुदिना स्वच्छ धुवून कोरडे करून मगच वापरायचे आहेत, म्हणजे चटणी छान होते, नाहीतर मग चटणी ओलसर होऊ शकते. आता यामध्ये घालायचे 1 चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचे, साधारण 1 चमचाभर. आता यामध्ये सुद्धा पाणी न घालता हे मिक्सरला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. जितकं शक्य होईल तितकी याची छान पावडर करून घ्यायची. फिरवत असताना पावडर खालीवर करून घ्यायची, म्हणजे सगळी एकसारखी फिरवली जाते. तयार झालेली ही चटणी तुम्ही महिनाभर फ्रीजमध्ये ठेवून स्टोअर करून सुद्धा वापरू शकता, अजिबात खराब होत नाही. याशिवाय तुम्ही रोजच्या जेवणातील ज्या भाज्या असतात त्यामध्ये सुद्धा ही चटणी वापरू शकता. भाजीला दाटसरपणा तर येतोच, पण चवीला सुद्धा खूप छान लागते आणि वेगळ्या चवीचीही लागते. तर इथं पहा, आपली सुक्या भेलसाठी लागणारी कोरडी चटणी तयार आहे. आता याचा वापर करून आपण सुकी भेल कशी बनवायची ते पाहूयात. तर या ठिकाणी मी 2 कप चिरमुरे घेतलेत. आता यापासून आपण भेल कशी बनवायची ते पाहणार आहोत. 3 ते 4 चमचे भाजलेले शेंगदाणे आणि 3 ते 4 चमचे इथं मी फुटाणे घेतलेले आहेत. आता अगदी चौपाटीवर मिळते त्या चवीची सुकी भेल बनवण्यासाठी चिरमुऱ्याला थोडीशी फोडणी देऊन घेऊ. तर इथं कढईमध्ये मी फक्त 1 चमचाभर तेल घेतलंय. हे तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अगदी चिमूटभर किंवा पाव चमचा हळद घालायची आहे. ते तेलामध्ये मिसळून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपले चिरमुरे घालायचे आहेत.
तर इथं मी सगळे चिरमुरे घातलेले नाहीत, थोडेसे शिल्लक ठेवलेत, म्हणजे अगदी दिसताना थोडे कलरफुल दिसतील, थोडे पिवळसर आणि थोडे पांढरे असे. हवं तर तुम्ही सगळे चिरमुऱ्यांना फोडणी दिली तरी चालेल. आता गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर 1 मिनिटभर याला परतून घ्यायचं आहे. यामुळे चिरमुऱ्यांचा रंगही बदलेल आणि चिरमुरे थोडेसे खुसखुशीत कुरकुरीत सुद्धा होतील. तर मिनिटभर याला मी परतून घेतलं, चिरमुरे छान भाजले गेलेत, अगदी खुसखुशीत. गॅस बंद करून चिरमुरे आपण काढून घेऊ. तर बाउलमध्ये मी जे चिरमुरे शिल्लक ठेवलेत ते सुद्धा छान खुसखुशीत आहेत, त्यामुळे याला मी भाजून घेणार नाही. जर तुमच्याकडचे चिरमुरे मऊ पडलेले असतील तर त्याला कोरडंच पॅनमध्ये थोडंसं परतून घ्या. तर आता सगळे चिरमुरे एकत्र करून मिसळून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये पुन्हा 1 चमचाभर तेल मी घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि यामध्ये घालायचे आहेत भाजलेले शेंगदाणे आणि फुटाणे किंवा चणे. यावरती घालायचं आहे पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ किंवा चवीनुसार घातलं तरीही चालेल. आता याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आता शेंगदाणे आणि चणे छान असे मसालेदार तयार होतात आणि भेलमध्ये खाताना ते खूप अप्रतिम लागतात, त्यामुळे ही स्टेप अजिबात मिस करू नका. आता भेलसाठी लागणारे सर्व साहित्य इथं आहे. पटकन आपण सुकी भेल करून घेऊ. खरं तर इथून पुढे कोणतंही प्रमाण नाही किंवा कोणतंही परफेक्ट असं मेजरमेंट नाही, प्रत्येक गोष्ट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मिक्सिंग बाउलमध्ये इथे चिरमुरे आहेतच, यामध्ये घालायचे अर्धी वाटी फरसाणा. तर जेवढे आपण चिरमुरे घेतले असतील त्याचा पाव भाग आपल्याला इथं फरसाणा घालायचा आहे. यावर घालूया 3 ते 4 चमचे बारीक शेव, त्यानंतर थोडासा कांदा, थोडासा बारीक चिरलेला टोमॅटो. यासोबत आता कैरीचा सीझन आहे तर बारीक चिरलेली कैरी इथे मी घेतलेली आहे. थोडीशी मसाला शेंगदाणा किंवा मसाला चणे या ठिकाणी घालून घ्यायचे आहेत थोडेसे. आणि आपण तयार करून घेतलेली सिक्रेट चटणी. तर एवढ्या चिरमुऱ्यांसाठी साधारण इथं 3 ते 4 चमचे मी सिक्रेट चटणी घालतीये. चटणी तुम्ही आवडीनुसार थोडीफार कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला तिखट जर जास्त आवडत असेल तर आणखीन एखादा चमचा जास्त वापरली तरीही चालेल, किंवा मुलं लहान असतील, तिखट कमी खात असतील तर एखादा चमचा कमी वापरू शकता. आता सगळ्यात शेवटी यावर घालायचे लिंबाचा रस, साधारण 1 चमचाभर होईल इतपत यामध्ये लिंबाचा रस घालून घेतला. आता हे सगळं एकजीव मिसळून घ्यायचं आहे. आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, जर कांदा, टोमॅटो आणि लिंबाचा रस आधीच घालून ठेवलात तर चिरमुरे आपले मऊ होऊन वातट होण्याची शक्यता असते. त्यामुळे सगळे जिन्नस एकत्र करून आधीच ठेवा आणि ज्यावेळेला खाणार असता त्याच वेळेला कांदा, टोमॅटो, कैरी आणि लिंबाचा रस सगळ्यात शेवटी घालून भेल सर्व करा. तर मस्त चटपटीत अशी सुकी भेल आपली तयार झाली आहे. पण भेलमध्ये कितीही कांदा टोमॅटो जरी घातला तरी वरून थोडासा कांदा, टोमॅटो, कैरी आणि बारीक शेव, कोथिंबीर घातल्याशिवाय ती पूर्ण होत नाही. सगळ्यात शेवटी पुन्हा थोडंसं गार्निशिंग करायचं आणि आपली चटपटीत भेल सर्व करायची. आजची ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींच्या सोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात लवकरच एका छानशा रेसिपीसोबत.